बदलत्या वातावरणात रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे आणि अगदी मस्त पौष्टिक आणि शक्तिवर्धक असे आपण हिरव्या मुगाचे पौष्टिक असे आज हे लाडू पाहणार आहोत. बनवायला अतिशय साधे आणि सोपे आहे. चला तर लगेच कृतीला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर आपण मूग भाजून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये इथे मी एक वाटी अख्खे मूग घेतलेले आहेत. तर मूग एकतर तुम्ही स्वच्छ धुवून त्याला फॅन खाली चांगले सुकवून घेऊ शकता किंवा एखाद्या सुती कापडावर त्याला व्यवस्थित असं पुसून घेऊ शकता आणि त्यानंतरच मूग आपल्याला अशा पद्धतीने भाजून घ्यायचे आहे. हिरव्या मुगामध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट असतात, ज्यामुळे आपली जी रोगप्रतिकारक शक्ती आहे ती वाढण्यास मदत होते. शिवाय हिरव्या मुगामध्ये फायबर जास्त असल्यामुळे पचनक्रिया सुद्धा सुधारते. हृदयाच्या आरोग्यासाठी सुद्धा हिरवे मूग खूप चांगले असतात, कारण त्यामध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियमचे प्रमाण जास्त असते, जे रक्तदाब कमी करण्यास मदत होते. त्यामुळे हिरवे मूग हे ओव्हरऑल आपल्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर ठरतात. तर इथे साधारण 3 ते 4 मिनिटं अगदी कमी आचेवर हे मूग भाजून घेतलेले आहेत. कलर बघू शकता, हलकासा त्याचा बदललेला आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे मूग आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत आणि त्यानंतर मिक्सरमधून याची आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे. तर मूग पूर्णपणे थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी काढून घेतलेले आहे. मिक्सर आपल्याला चालू बंद करत याची एकदम बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मिक्सरमधून एकदम बारीक अशी याची मी पावडर इथे तयार करून घेतलेली आहे. खूप जास्त जाडसर ही पावडर आपल्याला इथे ठेवायची नाही आहे. तर एकदम बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे किंवा तुम्ही एखाद्या चाळणीने सुद्धा ती चाळून घेऊ शकता. त्यानंतर गॅसवर पुन्हा मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. सुरुवातीला साधारण यामध्ये आपण 2 चमचे साजूक तूप घालणार आहोत आणि इथे मी काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. त्यामध्ये काजू आणि बदामाचे असे काप करून घेतलेले आहेत. ते सुरुवातीला आपल्याला हलकेसे तुपामध्ये परतवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने थोडासा सुकामेवा तुपामध्ये परतवून घेतला की त्याची जी टेस्ट आहे ती अजून छान लागते आणि लाडूसुद्धा आपले टिकायला मदत होते. तर हलकेसे तुपामध्ये परतवून घेतल्यानंतर ते देखील आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. सुकामेवा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे कमी जास्त करू शकता. त्यानंतर त्याच कढाईमध्ये आपण जे मूग मिक्सरमधून फिरवून घेतलेले होते त्याचं जे पीठ आहे ते पूर्ण आता आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि अगदी कमी आचेवर छान खमंग असं आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. तर यामध्ये आता आपण थोडं थोडं करून तूप घालणार आहोत आणि तूप घालून आपल्याला छान खमंग असं हे पीठ भाजून घ्यायचं आहे. तर एकाच वेळेस जास्त तूप घालायचं नाही, अगदी थोडं थोडं करून तूप घालणार आहोत. तर इथे मी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. जसं लागेल तसं आपण थोडं थोडं करून यामध्ये तूप घालणार आहोत. एकाच वेळेस जास्त तूप घातलं तर हे जे मिश्रण आहे ते पातळ होऊ शकतं, त्यामुळे अगदी अंदाज घेत थोडं थोडं तूप आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे जे पीठ आहे ते अगदी व्यवस्थित खमंग असं भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही आपल्याला अगदी लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवर छान खमंग असं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे लाडू जे आहेत ते सुद्धा अगदी छान खमंग असे तयार होतात. सतत आपल्याला ते चमच्याने हलवत राहायचं आहे, जेणेकरून तळाला ते करपणार नाही. आता सुरुवातीला यामध्ये मी साधारण 4 ते 5 चमचे साजूक तूप घातलं होतं. मिश्रण जे आहे ते इथे मला थोडंसं कोरडं वाटतंय, तुम्ही इथे पाहू शकता. तर इथे मी ह्या स्टेजला पुन्हा यामध्ये थोडंसं तूप घालणार आहे. तर पुन्हा आपण 4 ते 5 चमचे यामध्ये तूप घालूया.
आणि परत एकदा आपल्याला साधारण 2-1 मिनिटांसाठी याला भाजून घ्यायचं आहे तुपामध्ये. आता पुन्हा आपण याला अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी अगदी छान खमंग असं भाजून घेणार आहोत. आता इथे मी फक्त 1 वाटी हिरव्या मुगाचे हे लाडू बनवणार आहे, त्यामुळे अगदी घरगुती मी घरच्या मिक्सरमध्येच हे मूग बारीक करून घेतलेले आहे. पण तुम्ही जर जास्त प्रमाणामध्ये हे लाडू बनवणार असाल तर मूग चांगले भाजून घेतल्यानंतर एक तर ते घरघंटी किंवा गिरणीमधून सुद्धा त्याचं पीठ तुम्ही दळून आणू शकता. आता इथे या स्टेजला आपल्याला 1 वाटी यामध्ये किसलेलं खोबरं घालायचं आहे. तर सुकं खोबरं जे असतं ते तुम्ही किसून सुद्धा घालू शकता, पण मी मिक्सरमधून एकदम ते बारीक असं करून घेतलेलं आहे किंवा तुम्ही याऐवजी डेसिकेटेड कोकोनट सुद्धा इथे वापरू शकता. आपलं जे हे पीठ आहे ते ऑलरेडी खूप गरम आहे, त्यामध्ये हे जे खोबरं घातलंय ते फक्त मिनिटभरासाठी आपल्याला परतवून घ्यायचं आहे. ते अगदी व्यवस्थित असं परतलं जातं. तर हे पहा, दोन्ही साहित्य अगदी व्यवस्थित असं आपलं भाजून झालेलं आहे. आता यापेक्षाही जास्त भाजायचं नाही आहे. गॅस बंद करू आणि याला आता आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर कढई ही आपली गरम असते, त्यामुळे हे जे पीठ आहे ते असंच आपल्याला सोडून द्यायचं नाही आहे. ते लगेच आपण आता एखाद्या दुसऱ्या परातीमध्ये किंवा ताटामध्ये आपण काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने हे जे मिश्रण आहे ते खूप गरम असल्यामुळे अशा पद्धतीने चमच्याने त्याला थोडंसं पसरवून ठेवायचं आहे आणि आपल्याला याला गार करून घ्यायचं आहे. गरम गरम असतानाच यामध्ये अजिबात पिठी साखर वगैरे घालायची नाहीये, नाहीतर मग जे मिश्रण आहे ते थोडंसं पातळ होऊ शकतं. त्यामुळे थोडंसं आपल्याला याला थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच यामध्ये आपण बाकीचं साहित्य घालणार आहोत. तर अगदी 5 ते 6 मिनिटांसाठी हे जे मिश्रण होतं ते मी असंच फॅनखाली थोडंसं गार करायला ठेवलं होतं. पुन्हा एकदा याला व्यवस्थित असं आपण चमच्याने आता मिक्स करून घेणार आहोत. आता यामध्ये आपण बाकीचं काही साहित्य घालणार आहोत. तर जे आपण काजू बदाम तळून घेतलेले होते ते यामध्ये आपल्याला घालायचे आहे. लाडूला एकदम छान असा फ्लेवर येण्यासाठी अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे. त्यानंतर यामध्ये 1 वाटी इथे मी पिठी साखर घातलेली आहे. आता हे सर्व आपण एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. सुरुवातीला 1 वाटी पिठी साखर घातलेली आहे. सर्व साहित्य एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यानंतर तुम्ही थोडंसं खाऊन बघू शकता. तुम्हाला कितपत लाडू गोड किंवा फिक्के हवे त्याप्रमाणे तुम्ही पुन्हा ॲड करू शकता यामध्ये थोडीशी पिठी साखर. तर हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित असं ती चमच्याने आपण मिक्स करून घेणार आहोत. आता ज्या वाटीने मी मोठ्या वाटीने 1 वाटी हिरवे मूग घेतले होते त्याच्या अर्धी वाटी मी इथे पिठी साखर घेतलेली आहे. म्हणजे मी इथे छोटी वाटी घेतलेली होती म्हणून मी इथे 1 वाटी बोलली, पण तुम्ही तुमच्या अंदाजाने साखरेचं प्रमाण इथे थोडंफार कमी जास्त करू शकता. तर हाताने आपल्याला हे सर्व साहित्य अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व साहित्य अगदी व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर हातावर अशा पद्धतीने थोडासा पिठाचा गोळा घेऊन तो वळून बघायचा आहे. अगदी पटकन त्याचा लाडू वळतोय, म्हणजे वरून आपल्याला एक्स्ट्रा तूप वगैरे इथे घालण्याची गरज नाही. जर तुमचं मिश्रण खूपच तुम्हाला कोरडं वाटत असेल तर तुम्ही थोडंसं तूप इथे वाढवू शकता.
तर एवढं तूप आपलं शिल्लक राहिलेलं आहे. आता वरून आपल्याला इथे तूप वगैरे घालण्याची अजिबात गरज नाही. तर इथे मला हे जे मिश्रण आहे ते थोडं फिकं वाटतंय, तर मी पुन्हा इथे पाव वाटी पिठी साखर यामध्ये घातलेली आहे. ती देखील पुन्हा आपण यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊयात. तर हे पहा, सर्व साहित्य आपलं अगदी व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. तुपाचं जे प्रमाण आहे ते सुद्धा अगदी परफेक्ट आहे. वरून एक्स्ट्रा तूप वगैरे घालण्याची इथे आपल्याला आता गरज नाही आहे. लगेच आता आपण याचे लाडू बांधायला घेऊयात. तर अगदी छोट्या छोट्या साईजमध्ये आपण आता याचे लाडू तयार करून घेणार आहोत. तर हे पहा, अगदी पटकन याचे लाडूसुद्धा बनवून तयार होतात. तर अगदी मस्त गोल गरगरीत हे लाडू बनवून तयार झालेले आहे. पाहू शकता पहिला लाडू इथे आपला तयार झालेला आहे. आपण इथे पीठ भाजताना 2 वेळेस यामध्ये तूप घातलं होतं, त्यामुळे वरून इथे आपल्याला एक्स्ट्रा तूप घालण्याची अजिबात इथे गरज पडलेली नाहीये. मिश्रण जे आहे ते अगदी परफेक्ट इथे बनवून तयार झालेलं आहे आणि लाडूसुद्धा अगदी व्यवस्थित असे आपले वळले जात आहेत. हे पहा, दुसरा लाडूसुद्धा अगदी परफेक्ट बनवून तयार झालेला आहे, तो सुद्धा काढून घेऊ एका प्लेटमध्ये आणि सर्व लाडू इथे मी तयार करून घेते. तर अशा पद्धतीने सर्व पिठाचे इथे मी लाडू तयार करून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता एक लाडू इथे मी तुम्हाला तोडून दाखवते. अगदी मस्त पौष्टिक आणि शक्तिवर्धक असे आपले मुगाचे लाडू इथे बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा या हिरव्या मुगाचे लाडू एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.